मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. चला मित्रांनो, आज काही नवीन गोष्ट पाहूयात. तर मित्रांनो, हे सफरचंदचं झाड आहे. सफरचंदची पानं ही तुम्हाला माहीत आहेत. आता पानांचं कडाही तुम्हाला माहीत आहेत कशा आहेत, पानं कसे असतात वगैरे या पद्धतीने असतात. तर मित्रांनो, आज तुम्हाला एक नवीन माहिती देतो. सफरचंदच्या झाडाला मित्रांनो फुलं कुठं लागत असतात, फळं कुठं लागत असतात, त्याविषयी थोडक्यात माहिती. तर मित्रांनो हो का, याला बड म्हणायचं मित्रांनो. हा बड, हे मला स्पर म्हटलं जातं, बीमा म्हटलं जातं किंवा बड म्हटलं जातं. तर ह्या ठिकाणी मित्रांनो सफरचंदला फुलं लागत असतात, फळं लागत असतात. त्याचबरोबर मित्रांनो ह्याला बीमा म्हटलं जातं. त्यानंतर मित्रांनो ह्याला लॅटरल बड म्हटलं जातं. हे पहा, एक साधारण एका बोटाच्या अंतराने किंवा त्याच्यापेक्षाही जास्त असतात, तर त्याला लॅटरल बड म्हटलं जातं मित्रांनो. लॅटरल बडलाही फळं लागतात, त्याची साईजही खूप छान बनते. ह्या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला दिसून येईल. हे लॅटरल बड झालं मित्रांनो. लॅटरल बड म्हणजे डायरेक्ट शेंड्याला फुलं लागत असतात आणि बिम्याला या ठिकाणी लागतात. मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. चला मित्रांनो, आज काही नवीन गोष्ट पाहूयात. तर मित्रांनो, हे सफरचंदचं झाड आहे. सफरचंदची पानं ही तुम्हाला माहीत आहेत. आता पानांचं कडाही तुम्हाला माहीत आहेत कशा आहेत, पानं कसे असतात वगैरे या पद्धतीने असतात. तर मित्रांनो, आज तुम्हाला एक नवीन माहिती देतो. सफरचंदच्या झाडाला मित्रांनो फुलं कुठं लागत असतात, फळं कुठं लागत असतात, त्याविषयी थोडक्यात माहिती. तर मित्रांनो हो का, याला बड म्हणायचं मित्रांनो. हा बड, हे मला स्पर म्हटलं जातं, बीमा म्हटलं जातं किंवा बड म्हटलं जातं. तर ह्या ठिकाणी मित्रांनो सफरचंदला फुलं लागत असतात, फळं लागत असतात. त्याचबरोबर मित्रांनो ह्याला बीमा म्हटलं जातं. त्यानंतर मित्रांनो ह्याला लॅटरल बड म्हटलं जातं. हे पहा, एक साधारण एका बोटाच्या अंतराने किंवा त्याच्यापेक्षाही जास्त असतात, तर त्याला लॅटरल बड म्हटलं जातं मित्रांनो. लॅटरल बडलाही फळं लागतात, त्याची साईजही खूप छान बनते. ह्या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला दिसून येईल. हे लॅटरल बड झालं मित्रांनो. लॅटरल बड म्हणजे डायरेक्ट शेंड्याला फुलं लागत असतात आणि बिम्याला या ठिकाणी लागतात.